जीव लावून धोका देऊन प्रेमाच्या शपथा खाऊन पाखरा विसरून गेलीस तू मला, सोडून गेली.
ए, ए, आक्या, अरे तो बघ, कधी बघ. आता आपण व्हिडिओ काढू, व्हिडिओ काढूया. चल, चल, चल. हा मित्रांनो बघा, आम्ही आता आलेलो आहे फिरायला. अबं इकडं कले बिले आहेत. अं, तुम्हाला दाखवतो कले. हा बघा इथं एक उपटलाय. अं, आता काय उपटताना दाखव, उपटताना आता. हे आख्या, थांब थांब थांब, बरं थांब, कॅमेऱ्यात पण काय तर दिसतंय. ते झाली तर हाय कोण?
जीव तुझ्यात विसर पडे ना तुझा ग. गुंतला जीव तुझ्यात विसर पडे ना तुझा ग. प्रेम दोघांनी केलं पण मीच भोगतो.
हे आख्या, अरे ते कुठं कुठं नेली कुठं?
अरे मी याला त्या पर्यातनी तिकडे पळत बिळत गेला ना रे.
अरे वासाडा ये दोन. अरे ता रांडू कोण होता ना, त्या इकडं वर रानात गेला. अरे तुला काय आपल्या कोण
अरे ता आपल्या वाडीतलाच हाय. हा, तुझा वरचा घर
वाटोला रे झाला त्या पोरांचा वाटोला केला नाही. आता आता धने तरी कोण होता?
अरे काय माहिती. अरे चोपडा घातला होता.
अरे मीटिंग मध्ये घ्यायला लागल.
अरे त्या पर्यानी पडत गेला.
तडफडतो धडपडतो आठवणीत किती रडतो पाखरा.
परिणाम याला साबर रोहन याला कुचला मला शी स्टार्ट मी आला रानच्या हातात नाही आणला. चल हे या.
नाही झोप तुझाच भास मला ग, जीव लावून खरा मी गळ्याला फास मला ग. जीव लावून तुला मी गळ्याला फास मला ग. तो जीव छळतो आवटळतो नुसता जळतो पाखरा. दुसऱ्याची झालीस तू मला सोडून गेलीस तू विसरून.
हो दादा, ओ काय आम्ही घरी नाही बघत ना. आपल्या वाडीची खालची संगीता. अहो, ती अगं बरोबर फोन कुठला होता तो? अरे कसली आम्हाला तिथं दिसली. आम्ही तर पाठलाग केलेला सारी पलाली दारवानातली अशी चप्पल इथे झाली.
माझी चप्पल अशी वाटोला ते तोंड पाना केला नाही बापसाचा.
चला ए, तात्यानो तात्यानो वाडीत मिटिंग झाली पाहिजे.
तर सगळा येणार आपल्यावरच येणार आहे.
ए, तात्यानो वाडीत मिटिंग झाली पाहिजे.
मेलो तुम्ही सुटाल पोर, मग मला गावतात, मी गावता तडा केला.
तात्यानो चला संध्याकाळी बघूया.
संध्याकाळी मिटिंग घ्यायला लागल. तो वाडीतून दखल द्यायची नाही, त्याला बाहेर काढू सांग.
होय दखल चला चला पडणार पडणार चला.
चला. रवना तुम्हाला गावली काय? तुम्हाला रवना गावली काय?
अरे ही बघ आणला नाही.
मला त्यांना
चल, चल आम्हाला भेटतो, आम्हाला वाटेला तिघांना नाही आहे. एक तर आम्ही चौघ जण.
हा, तुम्हीच तुम्हीच मिटिंग घ्या, मीच मिटिंग घ्या. आम्हाला नको रवना घेणार.
काय ए, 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 चल, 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 चल.
हा, आम्हाला हा, हो, मरा खाणार.
आम्ही
आशिषचा जीव जाईल ऋषीला भी दुःख होईल पाखरा. अशी कशी निघालीस तू मला सोडून गेलीस तू, विसरून गेलीस तू मला सोडून गेलीस तू.